पाहताच नाही माझ्याकडेच पाहत नाही मी इकडे होते इकडे होते म्हणजे ती इथून तिथं गेले तरी मी त्याच्याकडे जाते तरी ती माझ्याकडे बघा ना, ना पौर्णिमेला महाग पुढ चौकड आम्ही झाय जाता कोणी कर सुटी नाही मामा, मामा ना, नाव नवनाथ पंडित एकशे रुपयाचं बक्षीस धन्यवाद विजय शिंदे या विजय शिंदे तेच वर यायचं तुम्ही काही करायचं नाही इकडे या एवढी मोठी बहीण असताना काय कारण आहे भीती नाही वाटत ना नाही इकडं अलीकडे या ना जरा जिंकली माझ्या बरोबर नक्कळच झाली नक्कळ तब्येत बरी ना म्हणजे असं धडधड मळमळ काय होत नाही ना बा महिला वाजवा हां बघा तुम्ही काहीच करायचं नाही कलवरे हाय का नाचायला ही वाजवते मी गाणे म्हणते आणि हे पाहते तुम्ही फक्त आमच्या बरोबर थोडासा ठुमका मारायचा जमत नाही का जमत

आता बाराशे रुपया पण अशा उन्हाळाचे हा पण डान्स कसं झाला पाहिजे तुम्हाला दिसतंय काय कस बरसात पिक्चर मधला बॉबी आहे आमचा बॉबी दिवल बॉबी दिवस करायची मालक आहे का मग तर नाचलच पाहिजे उपसन होतोय नाचलं पाहिजे कारण जागरण गोंधळ आहे आणि हे माझं मत नाहीये तर तुमच्या मित्र कंपनीचं सर्वांचं गावकरी जात कुणा कुणाला वाटतंय साहेबांनी डान्स केला पाहिजे हात वर करा बघा महिलांचे सुद्धा हात वर आहे का कस काय करावा कशे जीवावर खोपले सगळे हा गाणं सुद्धा तसं झालं पाहिजे कोणतं गाणं म्हणू कोणतं माझ्या मनाने तुम्हाला नाचायचं माझ्याकडे ना जरा नाही नाही पाहत मी इकडे होते होते इथून तिथं गेले तरी मी त्याच्याकडे जाते तरी ती माझ्याकडे बघ ना म्हणजे याला म्हणतात भाव आणि श्रद्धा आणि विज्ज नाही का एखादा डोळ्या डोळ्या डोळे घालून बघ तू पलीकडे व्हाय म्हण मला पण हे म्हणजे शरीब आणि गरीब आणि इज तिचं माणूस जोरदार टाळ्या गाणं नाचणार नाचणार फक्त शिंदे साहेब पुढे शिंदे साहेब सोमनाथ शिंदे सोमनाथ शिंदे कलावंताच्या पिण्याचे पाण्याची सोय करायची मग अशी बिस्त्रे आणली होती ती बिस्तरी काय चांगली नाही माझ्या नव्हत्या आग उठली सगळी अजून तीनशे आले हा सोमनाथ भाऊ सोमनाथ भाऊ इकडे या या काही करायचं नाही काय नाही हिकडे या काहीच करायचं नाही स्टेज वर तुमचा सत्कार आहे इकडे या सत्कार भावी आमदार आहे तुम्ही भावी आमदार शु, काय करावा म्हणजे आधी नाचायचंय तवर एवढे पैसे म्हणल्यावर नाचल्यावर किती तुम मिळते या सोमनाथ भाऊ कोण या या भाऊ वर या सोमनाथ भाऊ वर जोरदार टाया सोमनाथ भाऊ साठी जोरदार जोरदार टाया या अजून बाप्पा बाप्पा आता पैसा का पैसा झाला यो नाचायच्या अगोदर हजार मिळाले लगेच करा आणि जर यांना नाचवायचं असेल दोन हजार सोमनाथ भाऊ देत दोन हजार रुपये आणि जर तुम्हाला नाचा तर चार हजार रुपये नाचणार जोरदार महिला मंडळ तुम्ही नाही तुम्ही इकडे या तुम्हाला कुठं सुटी तुम्हाला नाही ना मयार सुटी या ठिकाणी सुंदर गाणं आहे गाणं कसं आहे बघा चैती पौर्णिमेला चैती पौर्णिमेला महाग पुढं चौकड आम्हीच आता कुणीकड सुटी नाही अशी चैती पौर्णिमेला धड धडधड धड धड होत काही धड होऊ दू नका माझ्याकडं बघूच नका इकडं खाली बघायचंय आपल्याला आणि थोडस नाचायच त्याला काय होत तेवढ नाचताना नाही बाराशे रुपये घ्याय घ्या सुट्टीच नाही त्यांनी कस बघा लगेच दिलं लगेच गेलं मग नाहीतर तर नाचा खिशाला हात जरी लावला तरी तुम्ही नाचायचं हळदी तुमका वाचा साडाला चालली पुढं पुढं तिथून सोडमूक रस्ता कधी उभारा हिलक पटिक भटिक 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 हा हा रस्ता द्यायचा नाही या पुढे ओ काय हो काय हो हा अजून बघ वैभव शिंदे कुठे वैभव शिंदे वैभव शिंदे कुठे काय वैभव का वैभव नाही ये या इकडे या दमा दमा ना या हळूच या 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 इकून या या इकून या पायऱ्या ऊन या पायऱ्या ऊन या या हा आज अजून शंभर रुपये वैभव भाऊनी नाचाव म्हणून काय करता हा नाव ना पण धार्मिक सुदशा कार्यभार का मावसारी नाही कोणच कोणच कुणाला वाचता येत मला नाही मायेचा माई, सागर क्या बात क्या बात क्या बात आईच येते पण तेवढा बापाचं मला ते येणार नाही बापाच मी दुसरं म्हणते चालतंय का पाचशे रुपयाचं बक्षीस आहे जोरदार टाळ्या जोरदार टाळ्या पण नाचल्यावर नाचल्यावर नाही ना आधी तुम्ही नाचायचे हा आणि मंगच आपलं थोडं करायचं पण असं करायचं हाय का नाही हळदी खूप साडाला साढाचा तुम्ही पुढं पुढं लागला वशीरा लागला म्हणून सुट्टी झाली सुटलो रे बाबा असं म्हणले असतील बर आली डोंगराच्या खाली कर्वी आराध्यांची झाली हलकी कडकड चालली कुडबुड तिकडकड चालली

धड़ स्वच्छ पुड़ परम शिंदे महाराज शरद शिंदे महाराज कुठे महाराज महाराज रे महाराज महाराज दिस ना मला महाराज इथं नाही आहे शरद शिंदे तीन नंबरचे महाराज या न्यायायच पिना पिना काका तलपली कर धरका हल्दी कुंकवाचा सडाना चालली पुढे पुढे खाली पुढे वाना काय काय